नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय बातमी आहे. महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय वाढवण्याबाबत महत्त्वाचा अपडेट आलेला आहे. महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. ही बातमी राज्य कर्मचाऱ्यांच्या अतिशय जिव्हाळ्याचा असा सेवानिवृत्तीचं वय वाढवण्याबाबतच्या विषयाशी निगडीत आहे. खरं तर सद्यस्थितीला केंद्रीय कर्मचाऱ्यांचं सेवानिवृत्तीचं वय 60 वर्ष एवढं आहे. इतकेच काय तर देशातील 25हून अधिक राज्यामधील राज्य कर्मचाऱ्यांचं सेवानिवृत्तीचं वय देखील राज्य सरकारकडून 60 वर्ष एवढं करण्यात आलं आहे. अर्थात महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्र राज्यातील काही राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वयसुद्धा 60 वर्ष आहे. राज्य शासकीय सेवेतील इतर संवर्गात कार्यरत असणाऱ्या राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वयसुद्धा 60 वर्ष एवढं आहे. मात्र राज्यातील अ, ब आणि क संवर्गातील राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय हे 58 वर्ष इतकंच आहे. त्यामुळे या संबंधित राज्य कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीचं वय 58 वर्षाहून 60 वर्ष इतकं व्हावं अशी मागणी केल्या काही दिवसापासून सातत्याने उपस्थित केली जात आहे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना कंत्राटी पद्धतीने पुन्हा एकदा सेवेत रुजू करणार. खरं तर सेवानिवृत्तीचं वय वाढवण्याचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत येण्याचं कारण म्हणजे सरकारने अलीकडेच घेतलेला एक मोठा निर्णय. 10 जून 2025 रोजी शासनाकडून एक महत्त्वाचा शासन निर्णय जारी करण्यात आला आहे. या सदर शासन निर्णयाद्वारे सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना करार पद्धतीने पुन्हा सेवेत घेता येणार आहे. मात्र सरकारच्या निर्णयाला तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.